याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी एक प्रेडिक्टेड लॉजिकचा वापर जर केला असेल मशीनमध्ये तर मग अशा पद्धतीने आकडेवारी येऊ शकते असं काही तज्ज्ञांचं तिथं मत आहे. अणुशक्ती नगरला सुद्धा सतराव्यापर्यंत आमचा उमेदवार हा प्लस होता, पण नंतर जर आपण बघितलं जेव्हा विरोधी पक्षाचे उमेदवार हे तिथं बूथवर आले, म्हणजे बूथ मोजणीच्या इथं, त्यानंतर त्यांचं म्हणजे आमचं मतदान कमी झालं आणि आमच्या विरोधकाचं मतदान त्या ठिकाणी कुठेतरी वाढलेलं आहे. त्याच्याचबरोबर बॅटरीचं प्रमाण जर बघितलं तर त्यांनी सांगितली बॅटरी फार पॉवरफुल होती म्हणून मतमोजणीच्या दिवशी नव्याण्णव टक्क्याच्या बॅटऱ्या आपल्याला सापडल्या. मग आम्हाला प्रश्न असा आहे की मग काही ठिकाणी सत्तर टक्के होती, काही ठिकाणी शहात्तर टक्के होती, ऐंशी टक्के होती आणि काही ठिकाणी बॅटरी झिरो टक्के गेली होती. मग तुम्ही नव्याण्णवला जे लॉजिक देता बॅटरी जबरदस्त आहे, तेच लॉजिक खरं जर बघायला गेलं तर बाकीच्याला ते लॉजिक बसत नाही. तर आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की याच्यामध्ये जी काय तफावत ही मोठ्या प्रमाणात या सगळ्या विषयामध्ये तिथे येत आहे, याच्यावर योग्य अशी एक्सप्लेनेशन येण्याची जरूरत आहे. आमचं मत आम्ही रडीचा डाव खेळतोय असं अजिबात नाही, पण उमेदवारांना आम्ही जवळून ओळखतो. ज्या पद्धतीने त्यांनी प्रचार केलाय, प्रसार केलाय, लोकांपर्यंत गेलेले आहेत. दोन हजार एकोणीसला काही उमेदवार आमचे हारले होते, पण त्यावेळेस त्यांनी कुठेही असं मन व्यक्त केलं नाही, अरे आम्ही हारायला नको पाहिजे होतो. ते म्हणाले आम्ही कुठेतरी कमी पडलो. पण आज जर बघितलं की पाच वर्ष त्या लोकांनी सत्ता नसताना सुद्धा काम केलं, पण तरी सुद्धा ते आज हारलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या मार्जिन तिथं हारलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं मत असं आहे की इलेक्शन कमिशननी आमची एक मागणी मान्य करावी. चार दिवसासाठी मोठे कॅमेरे लावा, भारी कॅमेरे लावा, ज्या ठिकाणी तुम्हाला ईव्हीएम आम्ही सांगू ते ईव्हीएम तुम्हाला द्यायचे, तिथं ते ईव्हीएम आम्ही खोलणार, बघणार, आमचे तज्ज्ञ येणार, जे काय आमचे डाऊट्स आहेत ज्याच्यामध्ये आता ते काय म्हणतात हे इंटरनेटला कनेक्टेड नाही म्हणून हे मॅन्युप्युलेट होऊ शकत नाही. पण बेरूटला बेरूटला पेजर हे जे डिव्हाइस आहे ते इंटरनेटचं डिव्हाइस नाही आहे, ते साधं जीएसएम वर चालणारं डिव्हाइस आहे, जसं आपलं ईव्हीएम मशीन चालतं. टेररिस्ट लोकांनी ते पेजर हे हॅक केलं, एका वेळेस बेरूटला सगळे पेजर तिथं फुटले आणि लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. म्हणजे इंटरनेटला कनेक्ट नसणारा डिव्हाइस हे सुद्धा हॅक होऊ शकतं, बाहेरून मॅनेज होऊ शकतं, हे बेरूटला तिथं आपल्याला जाणवलं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची विनंती आहे की कृपा करून आम्हाला हे सगळे मशीन्स बघायचे, जे आमच्या सगळ्यांचे डाऊट्स आहेत ते आम्हाला क्लिअर करायचे.